श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये दर पौर्णिमेला हा उपाय नक्की करा, त्यामुळे घरात लक्ष्मी नांदेल आणि घरातील नकारात्मकता दूर होईल आणि घरात सकारात्मक बदल घडेल. बारा तारखेला पौर्णिमा आहे. आता ही वैशाख पौर्णिमा म्हणून देखील ओळखली जाते आणि बुद्ध पौर्णिमा म्हणून देखील ओळखली जाते. आता प्रत्येक महिन्याला पौर्णिमा येत असते आणि प्रत्येक पौर्णिमेला विशेष असं महत्त्वपूर्ण आहे. अन्नपौर्णिमा मातेचा जन्म देखील पौर्णिमाच दिवशी झालेला आहे. त्यामुळे पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मी तसेच देवदेवतांना अतिशय प्रिय अशी तिथी आहे. पौर्णिमेसोबतच अमावस्या ही तिथी देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. म्हणून अमावस्या पौर्णिमा या दोन्ही दिवशी जर आपण काही खास उपाय केला, काही खास सेवा केली तर निश्चितच त्याचा सकारात्मक बदल आपल्याला दिसून येतो. तर या पौर्णिमेला आपल्याला काय काय करायचं आहे किंवा कुठले महत्त्वाचे उपाय करायचे आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर प्रथम पौर्णिमेचा शुभ मुहूर्त काय आहे किंवा कधी सुरू होत आहे, कधी संपत आहे हे देखील आपण सविस्तररित्या जाणून घेऊया. पंचांगानुसार पौर्णिमा अकरा मे दोन हजार पंचवीस रोजी येत आहे. रविवारी या दिवशी पौर्णिमा आहे. रात्री आठ वाजून दोन मिनिटांनी पौर्णिमा प्रारंभ होणार आहे. त्यानंतर पौर्णिमा समाप्ती जी आहे ती सोमवारी म्हणजेच बारा तारखेला बारा मे दोन हजार पंचवीस रोजी रात्री दहा वाजून सव्वीस मिनिटांनी संपणार आहे. तर आपल्याला बारा तारखेलाच सोमवारी पौर्णिमा तिथी साजरी करायची आहे किंवा ती मानायची आहे. याच दिवशी आपल्याला ही सेवा, हा उपाय करायचा आहे, ते आपण या दिवशी करू शकतो. तर बारा तारखेलाच तुम्हाला हे जे काही उपाय आहे ते करायचे आहे. सगळ्यात महत्त्वाचं, पौर्णिमेच्या दिवशी उपवास देखील केला जातो. आता जे सत्यनारायण करतात त्यांचा तर उपवास असतोच, पण कोणाला जर संकल्पयुक्त पौर्णिमा करायची इच्छा असेल तर अकरा पौर्णिमा असं जर संकल्पयुक्त जरी तुम्ही माता लक्ष्मीला प्रार्थना केली की मी या कामासाठी अकरा पौर्णिमा उपवास करेन, तर तुमची जी काही इच्छा आहे ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मदत मिळत असते.
तर परवा पौर्णिमा आहे, सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर नाही शक्य झालं तर सूर्योदयापूर्वी आपल्याला उठून आपलं घर स्वच्छ करायचं आहे. मुख्य म्हणजे हळदीचं लेपन करायचं आहे. पाण्यामध्ये हळद मीठ टाकून फरशी पुसून घ्यावी. सूर्याला अर्घ्य द्यावे. तुळशीला हळद कुंकू लावा. जर हिरव्या बांगड्या अर्पण करता आल्या तर तुळशीला सकाळी दोन हिरव्या बांगड्या अर्पण करा आणि त्या बांगड्या पुढच्या पौर्णिमेपर्यंत तसेच राहू द्या. नंतर पुढच्या पौर्णिमेला तुम्ही त्या तुम्ही त्या वापरू शकता आणि नवीन तुळशीला घालू शकता. तसेच तुळशीला दूध अर्पण करावे. लाल चुनरी अर्पण करू शकता. तुळशीला तुपाचा दिवा लावावा. तुमच्याकडे वेळ असेल तर एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जप करा. तुळशीसमोर बसून म्हणावा. तसेच पौर्णिमेच्या दिवशी मुख्य दरवाजासमोर एक दिवा लावावा. देवांना पंचामृताने अभिषेक घालावा. तसेच देवी मातेला कुंकवाच्या पानाने अभिषेक घाला. पौर्णिमेला अखंड देवा देवघरात लावा व उंबरा सजवायला विसरू नका. बघा, एवढी सेवा तुम्ही पौर्णिमा केली ना, बघा घरामध्ये खूप प्रसन्न वाटेल व प्रत्येक कामामध्ये यश यायला सुरुवात होईल. माझा स्वतःचा अनुभव सांगते. पौर्णिमा आहे देवी माता लक्ष्मीला समर्पित आहे. पौर्णिमेला आपण देवघरातील अन्नपूर्णा मूर्तीच्या खालील तांदूळ बदलू शकतो. त्या तांदळाची खीर बनवून देवीला प्रसाद देऊ शकतो. तसेच आपल्या देवघरातील कुलदेवीचा कलश आहे त्याच्यातील पाणी बदलू शकतो आणि पौर्णिमेला बदलावे. तसे देवाखाली नवीन कापड टाकावे. सगळी पूजा झाल्यानंतर आपल्याला देवघरामध्ये एक छोट्याशा ग्लासमध्ये हळदीचं पाणी भरून ठेवायचं आहे. हे जे हळदीचं पाणी आपण भरून ठेवणार आहोत ते दिवसभर तसंच ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी आपण जेव्हा पूजा करणार आहोत तेव्हा पूजा करण्याच्या अगोदर ते उचलून घ्यायचं आणि हे पाणी घरामध्ये सगळीकडे कोपऱ्यात शिंपडायचं आहे. अशा प्रकारे हळदीच्या पाण्याचा हा उपाय तुम्ही करू शकता. त्यामुळे घरातील नकारात्मक वातावरण नष्ट होईल. पौर्णिमेचे व्रत दर महिन्याला केलं जातं, तर अशा प्रकारे तुम्ही अकरा पौर्णिमा व्रत केले तर तुमची अडकलेली सर्व कामे पूर्ण होतील आणि लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावर राहील. हा उपाय तुम्ही मनापासून करा, तुम्हाला फलदायी ठरेल. वर्षभरामध्ये एकूण बारा पौर्णिमा असतात. पौर्णिमेला सत्यनारायण देखील केला जातो. अजूनही तुम्ही पौर्णिमेला सत्यनारायण करत नसाल तर आवर्जून पौर्णिमेपासून सुरुवात करा आणि दर महिन्याला दर पौर्णिमेला सत्यनारायण पूजा आपल्या घरामध्ये जरूर मांडा.
त्यासाठी फार काही लागत नाही. घरगुती पद्धतीने आपण पूजा मांडणी करू शकतो आणि घरामध्येच प्रसाद बनवून आपण घरातील सदस्यांना जर तो खाल खायला दिला तर निश्चितपणे आपल्याला त्याचा सकारात्मक अनुभव येईल. पौर्णिमेच्या दिवशी चंद्राला देखील आपल्याला एक नैवेद्य दाखवायचा आहे. ज्याच्या पत्रिकेत चंद्रग्रह हा कमजोर असतो त्यांना नेहमी अडचणींना सामोरं जावं लागतं, त्यांना नेहमी मानसिक स्वास्थ्याबाबत अडचणी निर्माण होत असतात. त्यामुळे त्यांनी जर पौर्णिमेला चंद्राच्या बाबतीत काही उपाय केले तर त्याने देखील सकारात्मक असा अनुभव प्राप्त होतो. यानंतर माता लक्ष्मीला प्रसन्न करून घ्यायची असेल तर पौर्णिमेची सगळ्यात प्रभावशाली जी सेवा आहे ती म्हणजे कुंकुमार्चन. तर कुंकुमार्चन करण्यासाठी तुम्ही श्रीयंत्रावर करू शकता. तुमच्याकडे माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर तुम्ही त्यावरही करू शकता. बघा, उंबऱ्याची पूजा झाल्यानंतर तुम्हाला प्रत्येक पौर्णिमा अमावस्येला किंवा शुभतिथीला तुम्हाला पाच स्वस्तिक काढायचं असतात. तर हळदी कुंकवाने मुख्य दरवाजावरती एक स्वस्तिक, त्यानंतर किचनच्या स्टाईलवर किंवा गॅसवर तिसरं स्वस्तिक आणि आपल्या तिजोरीवर चौथे स्वस्तिक, देवघरासमोर किंवा ईशान्य कोपऱ्यात आणि पाचवे स्वस्तिक तुळशीजवळ काढावे, कारण हे मांगल्याचे प्रतीक आहे. आणि नंतर त्या स्वस्तिकवर हळदी कुंकू वाहून त्याची पूजा करावी. पौर्णिमेला तांदळाच्या खिरीचा नैवेद्य आवर्जून करावा. हा नैवेद्य देवीला प्रसन्न म्हणून दाखवावा. पण तुम्हाला वेळ नसेल तर मिठाई दुधापासून बनवलेला एखादा पदार्थ, मग बर्फी असेल, पेढा असेल, तो देखील माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तसेच चंद्रोदय झाल्यावर गोड दुधाचा नैवेद्य चंद्राला दाखवा. या गोष्टी पौर्णिमेला विसरू नका व दूध अर्पण करत असताना आपल्या इच्छा जरूर सांगा. तसेच माता लक्ष्मीला पौर्णिमेला गजरा अर्पण करायला विसरू नका किंवा कमळाचे फूल किंवा गुलाबाचे फूल आवर्जून माता लक्ष्मीला अर्पण करा. आता ह्या झाल्या सेवा. आता सेवेमध्ये अजून काय येतं तर आपण पौर्णिमेच्या दिवशी कुंजिका स्तोत्रचं पठण करून करू शकतो. महालक्ष्मी अष्टक आहे ते म्हणू शकतो. महालक्ष्मीला लवंग अतिशय प्रिय आहे, त्या देखील आपण माता लक्ष्मीला अर्पण करू शकतो. लक्ष्मीचा मंत्र म्हणू शकतो. अशा प्रकारे छोट्या सेवा केल्या, श्रीसूक्त म्हटलं तर निश्चितच माता लक्ष्मी आपल्यावर कृपा करतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.